राजा का बेटा राजा नहीं होता, जो काम करेगा वो राजा बनेगा असे धोरण आमच्या पक्षात असून जो काम करेल तोच कार्यकर्ता मोठा होतो. आमच्याकडे कोणीही मालक नाही असे सांगत उलट उद्धव सेनेत सवंगड्यांनाच घरगडी बनवले जात असल्याचा आरोप करत त्यांच्या या वागणुकीला कंटाळूनच नेते पक्षाबाहेर पडल्याचा घणाघाती प्रहार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. नाशिक येथे बुधवारी आयोजित शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात मुख्यमंत्री बोलत होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री दादा भुसे, उपनेते अजय बोरस्ते, आमदार सुहास कांदे, उपनेते विजय करंजकर, हेमंत गोडसे आदी उपस्थित होते.
मैदानाच्या बाहेर गेलो होतो, पण ते परत मैदानात आला आणि मैदानाला एक नंबर काढणार तो मैदानामध्ये जाऊन. आणि म्हणून विजय अप्पा करंजकर यांनी आपलं त्याचे आता तुम्ही एवढे लोक आल्यानंतर एवढे कार्यकर्ते आणि अगोदर असलेली आपली शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, मनसे, RPI.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या दौऱ्यामुळे महायुतीतील पदाधिकारी कार्यकर्ते यांना एक प्रकारे बूस्टर डोसच मिळाला आहे. उद्धव सेनेचे तिकीट न मिळालेले बंडखोर नेते विजय करंजकर यांच्यासह त्यांच्याबरोबर काही माजी नगरसेवक, जिल्ह्याच्या विविध भागातील माजी जिल्हा परिषद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी पदाधिकाऱ्यांचा मेळावाही संपन्न झाला. या प्रसंगी पालकमंत्री दादा भुसे, माजी मंत्री बबनराव घोलप, आमदार सुहास कांदे, उपनेते अजय बोरस्ते, राजू लवटे, बंटी तिदमे आदी नेते उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.